मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकाल ओरिजिनल बिट्टलमधले आहे बघा पाटे. आणि आता दादा दोन दातावर आहे ना?
दोन दात.
ओके. इकडे बघा काटेवाडीमध्ये आहेत सगळ्या. हा दादा आहेत आपलं. दादा कुठून आले होते?
हा, पैठणवरून आलो.
पैठणवरनं.
पोलीस पाटील, अकोले तालुका.
ओके ओके. आता या शेळ्या विक्रीसाठी आणल्यात, कोणत्या आहेत त्या?
नाही घेतले मी.
घेतल्या.
हा, पाळण्यासाठी घेतले.
ओके, पाळण्यासाठी घरी. ओके. शेळ्या बघा मित्रांनो विक्रीसाठी आहेत. त्या उस्म उस्मानाबादीमध्ये तीन पिल्लावाली शेळी आहे, पाहू शकाल. आणि तिला दूध पण चांगलं आहे बघा.
काय आजचा बाजार डाऊन झाला भाऊ फार.
कशामुळं
काय आता या उन्हामुळेच म्हणावं लागलं आणि काय गिरायकच नाही आज, उर्स संपली.
उर्स संपली, उर्स संपली, उर्स.
आज काय दर मिळतोय सरासरी?
आज दर पार पाण्याला मिळलाय, आज दरच मिळाना.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. इकडं पाहू शकाल बघा, एकदम क्वालिटीमध्ये आलेले आहे तोतापरी. हा, इकडं पण आहेत तोतापरी भरपूर आहेत बघा,
अहो इकडे घ्या, उभे करता ना त्याला.
इकडं पण आहेत.
ओ सर,
हा, भरपूर माल आलाय आणि एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये आहेत. लहान करडे आहे.
ते सोजत दाखवा तिकडं.
ओके, बघू शकाल. दादा आहेत आपण. दादा कुठून आले?
आम्ही ममदापूरवरून आले.
ममदापूरवरनं.
हां, हे तोतापरी आहे, कोटा आहे, सोजत आहे.
आता हे कोणते कोणते आणलेत आपण? हा, ओके. किती महिन्याचे असतील?
हे चार महिन्याचे, साडेचार महिन्याचे, पाच महिन्याचे.
ओके. काय किंमत सांगताय?
त्यांची नऊ हजार, दहा हजार, साडेनऊ हजार,
ओके, म्हणजे जसा माल,
देऊन टाकतो हिशोबाने आपण आठ साडेआठ हजारनी देऊन टाकतो
जसा माल असं.
ओके, जसा माल तशी किंमत.
हा,
किंमत. हा,
ओके. आणि पाठ बोकड आहे कसे आहेत?
मेल फिमेल दोन्ही दोन्ही भेटा ना.
दोन्ही आहेत. ओके. तर आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणता बाजार करता का?
चाकण घोडेगाव दोन्ही करतो, लोणी
चाकण, घोडेगाव, लोणी.
ओके. आणि आपल्याकडे हाच माल राहतो,
हो, सगळं राहतं.
नाही सगळा माल भेटतो आपल्याकडे.
सगळा असतो.
बिटल बिटल जे लागलं ते
ओके. आणि आपला काय फार्म आहे का?
हो,
फार्म आहे ना.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
अनाम गोट फार्म. सत्याहत्तर शहात्तर ब्याण्णव झिरो नऊ अठ्ठ्याऐंशी.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि जर आपल्याला क्वालिटीमध्ये करडं हवे असतील बघा, पाहू शकाल.
ही पा फुलपंची
आणि पलीकडचे सोजत आहे.
हे सोजत मध्ये.
ओके, पलीकडचे सोजतमध्ये आहे.
अजून गाडीमध्ये काय
आणि दादा जे चाकण बाजारात येतात ते ते दोन जे दोन नंबरचं गेट आहे समोरचं, दोन नंबर गेटच्या उजव्या बाजूला असतं ते बघा. तर जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि करडं तुम्ही पाहू शकाल.
युट्यूब युट्यूबवर आहे का? हा, तर काय तुमचं ते काय नाव आहे?
इकडं बोकड पाहू शकाल बघा मित्रांनो, सगळे उस्मानाबादीमध्ये बोकड आहेत, पाहू शकाल. दादा आहेत आपले. दादा कुठून आले होते?
संगमनेर.
संगमनेरवरून. आता हे बोकड आणले ते कोणते आहेत?
हे आपले
उस्मानाबादीचेच आहेत ना? किती वय असेल यांचं?
हे सात सहा सात आठ.
काय किंमत सांगताय
मी पंधरा हजार बोललो.
एकाचे? ओके, आता काय मागणी वगैरे झाली का?
हा, येत आहेत आता.
मागतात ते, पाहू शकाल. ठीक आहे. बाकी इकडं शेळ्या पाहू शकाल बघा. आता गाभण शेळ्या आणि पिल्लावाल्या शेळ्या बघा, गाभण आहे. इकडं तीन पिल्लावाली शेळी आहे बघा. त्या उस्म उस्मानाबादीमध्ये तीन पिल्लावाली शेळी आहे, पाहू शकाल. आणि तिला दूध पण चांगलं आहे बघा. आणि बाकीच्या इकडे आहेत बघा, सगळ्या व्यवहार चालू आहेत. पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या आहेत उस्मानाबादीच्या. इकडे बघा काटेवाडीमध्ये आहेत सगळ्या. हा, पाहू शकाल पूर्ण काटेवाडीमध्ये शेळ्या आहेत आणि फुल साईजमध्ये शेळ्या आहेत. नाही नाही, FARM LIFE. तर पवळे सर आहेत बघा आपल्यासोबत. आणि शेळ्या पाहू शकाल, पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या आहेत आज. सर आज कोणत्या कोणत्या शेळ्या आपल्याकडे?
उस्मानाबाद आहे.
सगळ्या पिल्लावाल्या आणि गाभण.
हम्म. हो,
आज काय दर चालू आहे शेळ्यांचे?
हे सोळा हजारापासून बावीस हजारापर्यंत.
ओके, आता ही आपण पकडलेली काटेवाडी आहे ना?
ही सांगायला किंमत सत्तावीस आहे, बावीसला मागत आहे.
हां, ओके, ही काटेवाडीमध्ये आहे ना?
हा, काठेवाडी दोन बच्चे आहे तिला.
ओके, खाली काही पाठबोकड आहे का?
दुई बोकडे, हिला दोन बोकडे.
ओके, पाहू शकाल. आणि एकदम मोठ्या साईजमध्ये शेळ्या आहेत. आणि बाकीच्या इकडच्या?
या उस्मानामध्ये काही गाभण आहे, काही पिल्लावले.
ओके. आणि इकडं सर एक तीन पिल्लावाली एक ती.
हा, तिला तीन बच्चे.
ओके, तिची काय किंमत सांगताय?
तिचे सांगायला बावीस हजार आहे, पण आठ हजार मागत.
अठराला. ओके. आणि खाली काही पाठ बोकड कसे आहेत?
दोन बोकड एक पाट आहे.
ओके, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. तर पाहू शकाल अशा प्रकारे शेळ्यांचे दर चालू आहेत पाळीव शेळ्यांमध्ये बघा. आणि जी तीन पिल्लावाली आहे ती पलीकडे आहे, जी आपल्याला सुरुवातीला दाखवली होती. आणि बाकीची बघा इकडं ही सगळी शेळ्यांबरोबर पिल्लं आहेत. चार दिवस पाच दिवस खाली झालेले शेळ्या आहे, काही एक एक महिना खाली झालेले आहेत. अशी लहान सा लहान मोठ्या साईजमध्ये पिल्लं आहेत सगळे, पाहू शकाल. आणि आज खरे खरेदी करण्यासाठी भरपूर जण आहेत. मित्रांनो इकडे तुम्ही पाहू शकाल ओरिजिनल बिट्टल मधले आहे बघा पाटे. आणि आता दादा दोन दातावर आहे ना?
दोन दात आहे.
ओके. दादा कुठून आले होते?
कोयाळी.
आपलं नाव?
धनराज तोंडे.
ओके. आपल्याकडं म्हणजे आपली घरची शेळी आहे ना?
हो.
पाहू शकाल. आणि दोन दातावर. आता कसे आहे, खाटे गाभण आहे?
गाभण दोन महिन्याची.
ओके. काय किंमत सांगताय?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये किंमत सांगताय तेव्हा ओरिजिनल मधली आहे,
प्युअर बीटल आहे.
पाहू शकाल. आणि याच्या व्यतिरिक्त अजून कोणते शेळ्या आहे आपल्याकडे विक्रीसाठी?
कोटा आहे.
कोटा. ओके ओके.
धनगरी लांबकानी.
पाट एक बोकड आहे, पाटी आहेत विक्रीसाठी.
पाटी पाटी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव शेहेचाळीस शेहेचाळीस एकोणीस एकोणचाळीस.
ओके. आणि आपण कोयाळीवरून आले होते, खेड तालुका कोयाळीवरून.
हो, कोयाळी.
पाट पाहू, शेळी पाहू शकाल, एकदम ओरिजिनल मधली आहे आणि पहिला रोज पाट आहे. आता दोन महिने झाले लागलेली आहे, पाहू शकाल.
दोन महिन्याची
जर आपल्याला कोणाला हवे असेल तर दादांना एकदा नक्की कॉल करा. दादा बावीस हजार रुपये किंमत सांगतात, थोडेफार कमी जास्त होतील ना?
होईल कमी.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या बघा मित्रांनो, काटेवाडीमध्ये आहे. दादा आहे आपल्यासोबत. दादा कोणत्या शेळ्या येतात?
काठेवाडी.
आता खाटे आहे गाभण आहे?
खाटे.
खाटे आहेत का?
एक गाभण आहे शेळी.
ओके. काय किंमत सांगताय?
वीस हजारने किंमत सांगतोय.
वीस हजार रुपयांनी. आणि किती किती वेळ त्याचे असतील?
दुसऱ्या तिसरी आता शेळी.
दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या पाहू शकाल. वीस हजार रुपयांची किंमत सांगतात. ह्या मोठीचे पण तेवढेच होतील का?
तिचं एकतीस हजार किंमत सांगतोय.
एकतीस हजार. आणि सगळ्या खाट्या आहेत.
सगळ्या खाटे.
ओके. आपण चाकण व्यतिरिक्त कोणता बाजार करता?
लोणंदचा तळेगाव ढमढेरे.
लोणंदचा. ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
घ्या ना सांग.
सांगा.
त्र्याहत्तर पन्नास सत्याऐंशी बासष्ट शेहेचाळीस.
हा. ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि शेळ्या तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या आहेत. जर आपल्याला दुधासाठी शेळ्या हव्या असतील तर काठेवाडी एकदम उत्कृष्ट असा पर्याय आहे दुधासाठी. आणि एक नंबर शेळ्या आहेत बघा, फुल साईजमध्ये आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा.
शेळ्या बघा मित्रांनो, विक्रीसाठी आहेत. सर आहेत आपल्यासोबत. सर, कुठून आले आपण?
मलोली.
कुठ मळवलीवर ना? ओके. आता हे शेळ्या आणल्यात आपण विक्रीसाठी, कोणत्या आहेत?
हे काही तोतापरी आहे, गुजरी आहे आणि बिटल आहे.
हां, ओके. काय किंमत सांगताय सर शेळ्यांची?
हे असं अठरा हजार रुपये काही आहे आणि पार्टी वगैरे आहे तर बारा तेरा हजार रुपये.
ओके, म्हणजे जशी शेळी तशी किंमत सांग.
जशी सीट तशी किंमत.
आपलं काही फार्म आहे सर?
फार
ओके. आज अजून आहे विक्रीसाठी आपल्या फार्मवर?
आहे ना भरपूर.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल सर?
हा मिळा ना, double nine triple two double four nine zero nine.
सांगा. हां, Okay. आणि विक्रीसाठी काय काय आपल्याकडे?
बोकुड बी आहे, पाटी बी आहे, पिल्लं बी आहे.
हां, ओके, म्हणजे सर्वच आहे.
हा सर,
ओके. आणि शेळ्या पण एकदम क्वालिटीमध्ये. आता या शेळ्या खाते का गाभण आहे?
काही खाटे आहे, काही गाभण आहे.
ओके. आणि किती वेळ किती वेळ त्याची शेळ्या असतील या?
दोन दोन तीन तीन वेळ त्याची.
ओके. तर पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि सरांचा जो फार्म आहे तो मळवलीला फार्म आहे. ठीक आहे सर, धन्यवाद सर. हो, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहे बघा. यूट्यूबला
हो, मी तुमचं कायम पाहतो बरं का.
शेळ्या पाहता ना, शेळ्या बघा मित्रांनो.
हा हा. काय तुमचं नाव?
दादा आहेत आपलं. दादा कुठून आले होते?
हा, पैठणवरून आलो, पोलीस पाटील, अकोले तालुका.
पैठणवरनं. ओके ओके. आता या शेळ्या विक्रीसाठी आणल्यात, कोणत्या आहेत त्या?
नाही घेतले मी.
घेतल्या.
हा, पाळण्यासाठी घेतल्या शिरोळीमध्ये.
ओके, पाळण्यासाठी घरी. ओके, शिरोईमध्ये आहे ना? ओके. सकाळी लवकर आले होते का
हा, रात्रीच मुक्कामाला आलो तिथं चाकणला.
चाकणमध्ये?
हा,
ओके. कशा घेतल्या शेळ्या?
या तेरा तेरा हजाराला घेतल्या.
तेरा तेरा. आता खाटे आहे का गाभण आहेत?
गाभण आहेत, अडीच दोन महिन्याच्या गाभण आहेत.
गाभण आहेत. ओके ओके. आणि किती वेळ किती वेळाच्या शेळ्या असतील?
ही एक पहिल्यांदा आहे आणि त्या दोन्ही दुसऱ्यांदा आहेत.
हां, ओके. आणि शेळ्या पण एकदम क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकाल.
हा, क्वालिटी चांगला बाजार आहे, चांगला, एकच नंबर पा.
बाजार कसा आहे आणि शेळ्या?
शेळ्या चांगल्या आहेत.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा हा, धन्यवाद. येणार आपल्या.
बोकड बघा मित्रांनो, फुल साईजमध्ये आहे. दादा आहेत आपल्या. दादा कुठून आले होते?
पाषाण.
पाषाणवरून. आता हे बोकड आणलेत विकायला, कोणते आहेत?
विकायला नाही घेतले आम्ही.
घेतले. ओके. कसे घेतले?
एक बकराच्या
बावीस हजार. आणि फुल साईजमध्ये आहेत ना? यांची जात कोणती आहे काय सांग सांगता येईल?
माहित नाही.
गावरानमध्ये.
गावरान आहे.
ओके. आपण पाळण्यासाठी घेता का कशा
नाही, कार्यक्रम सर.
कार्यक्रमासाठी? हो, खरेदी केलेले आहेत बघा. आणि हे सगळे घेतलेत का?
हा, सगळं.
ओके, ठीक आहे दादा. करड पण एक नंबर आहे बघा इकडं. बाकी इकडनं पण सगळ्या साईजमध्ये आहे.
माल बघा मित्रांनो, भरपूर माल येतोय. आणि आता बोकड पण जे आहेत ते मोठे मोठे बोकड यायला लागलेले आहेत, पाहू शकाल. पलीकडे तुम्ही मोठ्या साईजचे बोकड पाहू शकाल, भरपूर माल येतोय. आणि इकडं पाहू शकाल. हा घ्यायचा आहे का?
हाँ
घ्यायचा आहे व्हिडिओ? काय आणले?
हाँ, ये अपना बकरा लेने आया था.
हा
बोल से का
हम्म
टाइट है, टाइट
नाही आता असंच राहणार.
मार्केट टाइट है.
तर पाहू शकाल दादा आहेत. दादा कुठून आले होते?
ये कुदलवाड़ी पसंद.
कुदळवाडीवरनं.
हाँ,
आता आपण काय बोकड घेण्यासाठी आलो होतो?
नहीं, खासी खासी मांग.
ओके, तर काय झालं मग?
हाँ, ये मार्केट टाइट है, जास्त है.
मार्केट महाग आहे. ओके, आता पुढच्या शनिवारी वगैरे पाहणार तुम्ही.
पुढच्या शनिवारी.
ओके, ठीक आहे दादा.
Thank you.
तर पाहू शकाल बाकीच्या मेंढ्या वगैरे इकडं भरपूर आहेत बघा, शेळ्या इकडं पाहू शकाल. हे जळगाव खानदेशीचे बकरे आहेत, पाहू शकाल. आज भरपूर साईजमध्ये येते पण मोठ्या आणि छोट्या साईजमध्ये. करड बघा मित्रांनो, भरपूर आहेत. दादा दादा कुठून आले होते?
शिरोवरून.
शिरूरवरून. आता हे करड विक्रीसाठी आणले, कोणती आहेत?
हे आपले गावरानच आहे.
गावरान. किती वय असेल त्यांचं?
ते चार साडेचार महिन्याचे आहे.
ओके, आणि काय किंमत सांगताय?
साडेसात हजार.
साडेसात हजार. काही मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली साडेसहा पर्यंत.
ओके, पाहू शकाल. गावरानमध्येच आहेत ना सगळे. आणि पाठ बोकड आहे कसे आहेत?
सहा बोकड आहे आणि दोन पाटे.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे करड पण भरपूर आहेत आज. किती वय असेल याचं? किती वय, किती वर्षाचं असेल?
शी असन सहा सात वर्षाची.
सहा सात वर्षाचं. आणि वजन किती असेल आता?
वजन जवळजवळ पन्नास.
चाळीसच्या पुढं असेल? पन्नास. काय किंमत सांगताय?
किती? पंचवीस हजार.
पंचवीस हजार. काही मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली.
झाली का?
हो, अठरा एकोणीस हजार.
ओके, एकदम मोठ्या साईज मध्ये. आणि करडं पण आपली आहे का?
नाही, ते दुसरे.
हो. त्यांची काय किंमत सांगताय?
त्यांशी सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये. का तीन तीन चार चार महिन्याचे असतील ना? पाहू शकाल अशा प्रकारे बाजार चालू आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी मेंढ्या वगैरे पाहू शकाल, माल पण भरपूर आहे. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, भरपूर मेंढ्या आलेल्या आहेत आज बाजारात.
करा आमदेव करा.
आहे ना, करवंद आलेले आहेत बघा बाजारात. करवंद आहेत ना? कुठून आले तुम्ही?
माळशेज घाट.
माळशेज घाटात. हां,
बस बस.
कितीला आहे?
दहा रुपये.
दहा रुपये. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत. यूट्यूबला तुम्ही काय आणलं विकायला?
आम्ही काय मोकळं झालं.
मोकळे झाले का?
आजची बाजार सांगा ना, सांगा की तुम्हाला काय सांगाय, काय लाजायची कारण आहे? आजचा बाजार डाऊन झाला म्हणावा. हो, त्या बाबाक जाऊ दे, त्या बाबाक जाऊ दे कॅमेरा. आजचा बाजार डू झाला म्हणते.
बाबा काय सांगा बाजाराबद्दल,
काय आजचा बाजार डाऊन झाला भाऊ फार.
कशामुळं?
काय आता या उन्हामुळेच म्हणावं लागेल. आणि काय गिऱ्हाईकच नाही आज, उर्स संपली.
आज काय दर मिळतोय सरासरी?
आज दर पार पाण्याला मिळलाय, आज दरच मिळाना. सकाळ धरून तापून तापून दर दर घाम गेला अंगातून खाली.
बरोबर. आणि आज माल पण भरपूर आलाय.
लय माल, उभा राहायला जागा नाही.
बरोबर.
काय
आपण कुठून आले होते?
आम्ही इकडनं वाडे बोलावरून आलोय.
वाडे बोलाय. ठीक आहे.
चॅनलचं नाव काय? चॅनलचं नाव माझ्याकडे काढू. चॅनलचं नाव काय? चॅनलचं
FARM LIFE. बकरं बघू शकाल मित्रांनो. दादा, ही बकरं कोणती आहेत?
गावरान आहे, गावरान.
गावरान. आणि किती वय असेल यांचं?
काय तीन तीन महिने.
वजन किती असेल अंदाजे?
अजून पंधरा सोळा दिवस.
ओके. आणि दर काय मिळतोय आज?
काय साडे अकरा पाहिजे.
साडे अकरा हजार.
आजचा बाजार कसा आहे? मेंढ्या पडलेला आहे.
लय डू आज व्यापाऱ्याची आज धनी आज
ओके. आणि माल पण भरपूर आलाय ना आज, पाहू शकाल भरपूर माल आलाय आणि त्याच्यामुळे दर पडलेले आहे बऱ्यापैकी.
मालक भरपूर.
तर पाहू शकाल. तर इकडे पाहू शकाल मित्रांनो, या सगळ्या ग्रुपमध्ये मेंढ्या असतात ते बघा. आणि यांचा पूर्ण ग्रुपचाच व्यवहार होतो एका वेळेस. एका एका ग्रुपमध्ये पंधरा वीस दहा अशा मेंढ्या असतात ते, जसं की आपण समोरचा ग्रुप पाहू शकाल. आणि पूर्ण ग्रुपचीच एका वेळेस विक्री होती. जे महाराष्ट्रातले सगळे जिल्हे आहेत, सगळ्या जिल्ह्यातून व्यापारी या भागामध्ये येतात ते. तसेच महाराष्ट्राच्या शेजारचे जे राज्य आहे तर राज्यातले सुद्धा व्यापारी इथं मेंढ्या खरेदी करण्यासाठी येतात, पाहू शकाल. आणि भरपूर मोठ्या प्रमाणावर माल येतोय. आणि आज आवक जास्त झाल्यामुळं थोडासा दर वर खाली झालेला आहे, पाहू शकाल. आणि माल पण भरपूर येतोय.
कोणतं चॅनल है भाई?
FARM LIFE लाईफ हां, तर पाहू शकाल.
farm है, लाईफ है.
कशी बसली
दादा एक मिनिट, थोडी माहिती द्याल का? आता हे जे मेंढ्या आहेत यांची विक्री कशी होती?
आठशे रुपये किलोनी.
नाही म्हणजे आता पूर्ण ग्रुपची होती का?
बारा बारा बकराचा ग्रुप आहे.
बारा बकऱ्याचा आणि पूर्ण ग्रुपची एका वेळेस.
हो,
ओके. आपण कुठून आले होते?
आम्ही आलो मनमाडून, नाशिक जिल्हा.
मनमाडवरनं. ओके.
नाशिक
विक्रीसाठी आले का खरेदीसाठी?
हो, विक्रीसाठी विक्रीसाठी
विक्रीसाठी. ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि सरासरी दर काय चालू आहे आज?
आठशे रुपये किलो चालू आहे आता.
आठशे रुपये किलो. ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे दर चालू आहेत आणि जसं मेंढ्या मेंढ्या तशी विक्री होते. तर हे नाशिकच्या मेंढ्या आहेत, नाशिकच्या मेंढ्यांचे शेपटे असतात बघा. इकडे शेळ्या मेंढ्या एकत्र आहेत. शिंगावाली पण मेंढी आहे बघा.
तर अशा प्रकारे मेंढ्यांचा बाजार चालू आहे. दरामध्ये थोडासा फरक राहतोय, वर खाली वर खाली. मित्रांनो, इकडं कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल येतोय आणि सगळ्या साईजमध्ये आहे, पाहू शकाल. पलीकडनं बोकड तुम्ही पाहू शकाल, एकदम अँटिक अँटिक पीसमध्ये पण आहेत. आणि आता मोठे बोकड यायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकाल. भरपूर माल येतोय. स्कॅनर मारतो माल पाहू शकाल. माल बघा, भरपूर माल आहे.
द्यायची बघा, असेल तर लावा.
तयार माल आहे चांगला.
माल एकच नंबर, मालाच काय तुम्ही माणूस एक नंबर आहे.
घरगुती आहेत का दादा?
घरगुती घरगुती.
हा, घरगुती आपल्या.
कुठून आले होते?
आम्ही सुदुमरेहून आलो.
सुदुमऱ्यावरनं.
हा,
ओके. गावरानमधली आहेत ना?
हा,
गावरानमध्ये.
हे पाट एक बोकड आहेत.
नाही नाही, चार पाटी एक बुकड आहे.
हा, चार पाठीने एक बुक.
ओके. आणि काय किंमत सांगताय?
मी साडेसातने सांगितलं, शेवट सातने सांगितलं.
हां, ओके.
बरं, करायचं काय?
तर व्यवहार चालू. ठीक आहे दादा, व्यवहार चालू आहे त्यांचा, पाहू शकाल. आणि इकडं उस्मानाबादीमध्ये पण भरपूर माल आहे. काही शेळ्या आहेत का?
हा, शे पंचवीस हजार दोन्ही.
काय किंमत सांगताय जोडीचे?
हा,
आणि कोणत्या आहेत या?
हा फॅन्सी बकरे मामा, फॅन्सी बकरी ते बघा.
ठीक आहे,
हा,
पाठवतो पाठवतो.
युट्यूबला आलं पाहिजे मामा.
येणार येणार. विठ्ठल मधला बोकड आहे बघा. दादा विकत घेतला का विकायला?
दिला विकलाय.
कसा विकला? पंचवीस. विठ्ठल मध्ये होता. काय किंमत सांगताय?
त्यांचे अठरा हजार रुपये.
अठरा हजार. काय पाट बोकड आहे कसे?
दोन्ही पाटी.
दोन्ही पाटी आहे.
पेडा आहे पेडा.
हो, अठरा भरपूर माल आहे, पाहू शकाल माल भरपूर येतोय. आणि आता जो आपण बिटलचा बोकड बघितला तसे बोकड याच्यामधून याच्यामध्ये पण असतात ते, कारण बरेच जणांना माहीत नसतं, तर ते इकडे थांबतात ते, मग याच्यामधून शोधून शोधून घ्यावे लागतं ते. पाहू शकाल माल, पाहू शकाल भरपूर माल आहे आणि क्वालिटी क्वालिटीमध्ये असतोय, फक्त इकडे शोधून बघून घ्यावं लागतं. दिलाय का?
घेतला.
घ्या. कुठून आले होते दादा?
हा, कडूस राजगुरुनगर.
कुठून आले होते? कडूसवरनं. ओके, गारगोटचे.
हा,
कसा खरेदी केला?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. आणि किती दातावर आहे आता?
आत्ता आहे तो चार दात.
चार दातावर. वजन पन्नासच्या आसपास असेल ना?
हा, पन्नास प्लस असेल.
ओके, ठीक आहे दादा.
Thank you.
बोकड बघा एकदम फुल साईजमध्ये घेतलंय.
चल,
भरपूर माल येतोय असं, फक्त आपल्याला शोधून शोधून घ्यावं लागतोय.
यूट्यूबला चॅनल आहे का तुमचं?
हा, FARM LIFE, FARM LIFE बोकड आहे बघा मित्रांनो. बोकड आहे ना दादा? बोकड आहे बघा, बसलेला आहे पाहू शकता. आणि जो आपण पुणे एक्झिबिशन मध्ये पाहिला होता सेम त्या टाईप मध्ये आहे, कलर थोडासा चेंज आहे याचा, पाहू शकाल. तसे दादा आहे आपल्यासोबत. दादा कुठून आले होते?
पुण्यावरून आलोय दादा.
पुण्यावरनं. हो. हा कोणते म्हणजे कोणत्या याच्यामध्ये येतो?
हे झिंग आहे, झिंगमध्ये
जिंगमध्ये. आता याचं वय किती असेल?
आता तीन वर्षाचं आहे, आठ दातवर आहे.
तीन वर्ष. ओके. आणि किंमत काय सांगताय?
याची आपण पंचवीस हजार किंमत सांगतो, कमी जास्त होईल त्यात.
ओके, कमी जास्त होईल. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे ना?
हो, घरी घेऊन जा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल?
आहे ना दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगतो, nine one six eight seven two double five double six.
हा, Okay.
आपलं
दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि लोकेशन काय आहे?
आपलं पुणे कॅम्पमध्ये कॉन्व्हेंट हॉटेल आहे ना, मॅजेस्टिक हॉटेलच्या इथं, तिथं आपलं फार्म आहे आलिशान गोट्सच्या नावाने.
हां, ओके. कोणता?
आलिशान गोट्सच्या नावाने आपलं.
आलिशान गोट. हो. ओके, आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या याच्यामध्ये आहे?
आपल्याकडं खूप आहेत. खोटा आहे देण्यासाठी,
ओके. आणि आता ईदसाठी बोकड वगैरे आहेत ना?
ईदसाठी पण आहे आपल्याकडं. हो, गावरान पण आहे खूप.
ओके. एक्झिबिशनमध्ये आले होते तुम्ही?
एक्झिबिशनमध्ये नाही आलतो दादा.
नव्हते आले ना?
नाही.
एक्झिबिशनमध्ये पण सेम आलो होता असं, फक्त कलर व्हाईट होता.
हो, कलर त्याचा वाईट माहिती बघितला मी.
काय किंमत आहे बाबा याची? काय किंमत?
पंचवीस.
तर मित्रांनो, आपल्याला कोणाला हवा असेल तर दादांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
हो,
बकरीतलाच खपणार राव हे. ईदला खपन, शौकीन नाही घ्यायचं.
ठीक. पाहू शकाल माल भरपूर आहे आणि आता मोठे बोकडे यायला सुरुवात झालेली आहे. प- फक्त किमती थोड्या जास्त आहे बोकडांच्या अजून. हो. बोकड पण क्वालिटीमध्ये आहेत सगळे आणि भरपूर माल येतो. तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचा बाजार होता.